शांतिनिकेतन बालविकास केंद्र मराठी माध्यम या शाळेमध्ये बालदिनाचं औचित्य साधून बाल आनंद मेळावा आणि भाजी मंडई उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान उमजावं या प्रामाणिक हेतूनं शांतिनिकेतन इथं नवभारत शिक्षण मंडळाचे प्रमुख गौतम पाटील, समिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शांतिनिकेतन बालविकास केंद्र मराठी माध्यम शाळेमध्ये बालचिमुकल्यांसाठी आनंद मेळावा आणि भाजी मंडई या उपक्रमाचं आयोजन शाळेच्या इन्चार्ज सविता खांडेकर आणि मुख्याध्यापिका मधुरा पाटील यांनी केलं होतं. या उपक्रमाचं उद्घाटन महावितरणच्या मुख्य सहाय्यक अभियंता दीपाली देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा, राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आणि जनरल SPP Thorat अकॅडमीच्या मुख्य समिता पाटील आदी प्रमुखांसह सुनीता पाटील, काटकर मॅडम उपस्थित होते. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी अनिल ओलेकर, सुशांत गर्जे, अवधूत गंगधर, कस्तुरी कौलगे, बालिका पाटील, शुभांगी गुजर आदी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवभारत शिक्षण मंडळ संचलित शांतिनिकेतन बालविकास केंद्र मराठी माध्यम सांगली या शाखेमध्ये सन 2016-17 या शैक्षणिक वर्षामधील हा बालानंद मेळावा आम्ही साजरा करीत आहोत. दरवर्षीप्रमाणे चाचा नेहरू जयंतीनिमित्त हा आम्ही बालानंद मेळावा साजरा करतो. आमच्या संस्थेचे संचालक माननीय गौतम पाटील सर, माननीय सौ समिता पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेनेच हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही राबवण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यांच्या मागं हा त्यांचा उद्देश की आपण समाजामध्ये मुलांना शिक्षण तर देतच असतो, शिक्षणाबरोबरच मुलांना इतर व्यवहार ज्ञानही मिळावे हा त्यामागचा उद्देश असतो. मला वाटते सांगलीमध्ये जवळजवळ कुठेही असा बालानंद मेळावा भरला जात नाही आणि आपल्या संस्थेमध्येच हा अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम, उपक्रम अतिशय भारदारपणे भरवला जातो. हाच यामागचा उद्देश आहे. धन्यवाद.